सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष प्रतिपदा ते षष्टी असं सहा दिवसांचं देवांचं युद्ध झाल्यामुळे हे सहा दिवस खंडोबाचे नवरात्र, षष्टीपर्यंत नवरात्र असते. पाच दिवस उपवास करून सहाव्या दिवशी तो सोडला जातो. या सहा दिवसात देवांसमोर माळा बांधतात, घट बसवले जातात. खंडोबाला झेंडूची फुलं प्रिय असल्याने ती वाहिली जातात. आता ज्यांच्याकडं घट बसलेले असतील त्यांनी तर ही सेवा अवश्य करा. ज्यांचे कुलदैवत खंडेराया नसेल त्यांनी सुद्धा आपल्या देवघरात खंडेरायांची मूर्ती असेल, टाक असेल किंवा महादेवांची मूर्ती असेल, तुम्ही त्या मूर्तीवर जरी अभिषेक केला रोज आणि झेंडूची फुलं वाहिली तरी पण आपण नवरात्र साजरे केल्याचं आपल्याला पुण्यफळ मिळणार आहे. सहा दिवस सतत नंदादीप ठेवत तेवत ठेवायचा आहे. महिलांनो, जसं आपण नवरात्रीत करतो, आपल्या कुलदेवीजवळ एक अखंड दिवा लावतो, तसंच आपलं कुलदैवत खंडेराया असेल किंवा नसेल तरीसुद्धा प्रत्येक महिलेने किंवा पुरुष मंडळांनी मंडळींनी जरी आता महिलांना काही चार दिवस पाच दिवस असतील तर पुरुष मंडळींनी जरी एक अखंड दिवा लावून दिला, तेलाचा लावा, तुपाचा लावा, तुम्ही तेलाचा जरी लावला, अगदी लहानसा घेतला, ते स्टीलचा घ्या, पितळाचा घ्या किंवा मातीची पंती घ्या, पण सतत नंदादीप अवश्य तेवत ठेवायचा आहे. सहा दिवस तरी आपल्या देवघरात एक अखंड दिवा नक्की तेवत ठेवा. म्हणजे उद्यापासून सोमवार ते शनिवार एक अखंड दिवा नक्की लावून द्या. आता तो विझला काही चिंता करू नका, खंडेराया आहे, आपलेच महाराज आहेत, आपल्याला समजून घेता सेवा करणं महत्त्वाचं आहे. त्यांच्या नावाने एक दिवा लावून तर बघा, आयुष्यातलं सर्व अंधार नक्कीच दूर करतील आणि प्रत्येक क्षणाला धावून येतील आणि तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. तर उद्यापासून आपल्या देवघरात महिलांनी नक्की एक दिवा ठेवायचा आहे तेवत. विजला तर काही काळजी करू नका, पुन्हा लावून द्या. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपलं कुलदैवत खंडेराया असो किंवा नसो, आपल्याला सेवा करणं महत्त्वाचं आहे. तर उद्यापासून देवघरात आपले तुमचे जे देवी देवता असतील तुमच्या घरात, महादेवांची शिवपिंडी तर प्रत्येकाच्या घरात असते आणि महादेव म्हणजेच खंडेराया आहेत. खंडेरायांचंच रूप महा महादेवांचंच रूप खंडेराया आहे. तर उद्या काय करायचं, पंचामृत घ्यायचं किंवा गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं किमान एकवीस वेळा किंवा जास्तीत जास्त वेळा तुम्हाला महादेवांना अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला आणि तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ पुसून, पिंड स्वच्छ पुसून आपल्या देवघरात ज्या जागी तुम्ही रोज ठेवतात त्या जागी ठेवायची आहे आणि बेलपत्र, फूल सर्व वाहून उद्या पूजा करायची आहे. उद्यापासून सहा दिवस थोडीशी फुलं विकत आणा किंवा तुमची झाडं असतील, बाग असेल, तिथून झेंडूची फुलं खूप महत्त्वाची आहे.
हे सहा दिवस तरी पिवळी झेंडूची फुलं व्हायला खूप महत्त्व आहे. आपल्या घरात हे सहा दिवस तुम्ही साजरे करत असा किंवा नसे, म्हणजे तुमची परंपरा असेल, तुमचं कुलदैवत खंडेराया असेल किंवा नसेल, तरी पण आपण प्रत्येकाने महादेवांना झेंडूची फुलं अर्पण करायची आहे. तुम्ही मंदिरात गेला उद्या तर प्रत्येकाने मंदिरात जायचंच आहे. ज्यांच्या लग्नाकार्यात अडथळे येतात, ज्यांना आर्थिक टंचाई आहे, संतान प्राप्ती होत नाही, घरात कटकटी आहे, विनाकारण काही ना काही आजार चालू आहे, तर उद्या महादेवांच्या मंदिरात जा. जाताना थोडंसं पंचामृत किंवा गाईचं दूध घेऊन जायचं आहे. महादेवांना अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पाण्याने घा घाला. बेल अर्पण करायचा आहे. पांढरी किंवा पिवळी, मी तुम्हाला बोलली झेंडूची फुलं खूप महत्त्वाची आहे. हे सहा दिवस झेंडूची फुलं अर्पण करायची आहे. महादेवांना आवर्जून उद्या झेंडूची फुलं अर्पण करा. घरी येताना तिथलं एखादं बेलाचं पान वाहिलेलं, आपण वाहिलेलं बेलाचं पान आणि थोडंसं आपण अभिषेक घातलेलं तीर्थ थोडंसं बरोबर घेऊन या. संपूर्ण घरात शिंपडून द्या आणि जे कोणी आजारी असेल, चिडचिड करत असेल त्या व्यक्तीला ते बेलपत्र खाण्यास द्यायचं आहे. तीर्थसुद्धा पिण्यास अवश्य द्यायचं आहे. तर उद्यापासून आपल्याला देवघरात एक वस्तू ठेवायची आहे. बरोबर उद्या देव दिवाळी आहे. दोन तारखेपासून सात डिसेंबरपर्यंत आपल्याला काय करायचं महिलांनो, एक छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या. एका वाटीत स्टीलची वाटी घ्या, पितळाची, ता तांब्याची, कसलीही वाटीत ती वाटी ठेवून द्यायची आहे आणि त्या वाटीत संपूर्ण भंडारा म्हणजेच हळद भरून ठेवायची आहे. हळद चांगली घ्यायची आहे, जी आपण देवांना वापरतो तीच हळद घ्यायची आहे. अगदी लहानशी तुम्ही सुक्या खोबऱ्याची, ओलं खोबरं घेऊ नका, सुक्या खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे चांगली बघून. एका वाटीत ठेवा, म्हणजे ती वाटी इकडं तिकडं हलणार नाही. आपल्याला सात दिवस ती खोबऱ्यात हळद भरून ती वाटी जशीन तशी देवघरात ठेवायची आहे. बरोबर सहा दिवस ठेवायची आहे. तर ती खोबऱ्यात संपूर्ण हळद भरा आणि उद्या देवांची छान अशी पूजा करून घ्या आणि एखाद्या कोपऱ्याला ठेवायची आहे. तुम्ही कुठल्याही कोपऱ्यात ठेवू शकता, असा नियम नाही. फक्त जिथं कुणाचा हात पोहोच पडणार नाही, हात लागणार नाही, कारण ती सहा दिवस, पाच सहा दिवस आपल्याला ती खोबऱ्याची वाटी हळदीने भरलेली ती हलवायची नाही आहे. नंतर सहाव्या दिवशी म्हणजे सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी देवांची पूजा झाल्यानंतर ती वाटी काढून घ्यायची आहे. त्यातलं भंडारा चारी दिशांना आणि वरतीसुद्धा सगळीकडं आपल्या घरातच तुम्ही हा उपाय, ही सेवा केली तरीही चालेल. म्हणजे आपण खंडेरायला जेजुरीला आपण भंडारा उधळतो आहोत याचा अर्थ असा होईल. म्हणून हा उपाय, ही सेवा नक्की करा. महिलांनी करा, पुरुषांनी करा. एका खोबऱ्याच्या वाटीत ब हळद भरून ती देवघरात ठेवायची आणि चंपाषष्ठीच्या दिवशी ती उचलून घ्यायची आणि चारी दिशेंना ती हळद आपल्याला भंडारा उधळायचा आहे. वरती सुद्धा उधळा, म्हणजे देवांपर्यंत तो भंडारा आपण उधळलेला नक्कीच पोहोचेल, म्हणजे आपली सेवा देवांपर्यंत पोहोचते. नंतर ते खोबरं सर्वांना तुकडे करून घ्या त्याचे आणि सर्वांना घरात वाटून द्या. तुम्ही बाहेर जरी वाटले इतरांना शेजारी पाजारी तरी काही हरकत नाही, किंवा तुम्ही घरातल्यांनीच खायचा आहे, प्रसाद स्वरूप खायचा आहे, पण हा प्रसाद खाताना मांसाहार होणार नाही घरात, याची नक्की काळजी घ्यायची आहे. तसं पण या पाच सहा दिवस आपल्या घरात, आता तर मार्गशीर्ष महिना आहे, आपण पाळतच असतो, कारण आता पाच तारखेला तर आपला पहिला मार्गशीर्षाचा गुरुवार आहे. आपण आत्तापासूनच मार्गशीर्ष पाळणारच आहोत. तुमच्या घरात जर मांसाहार होत असेल तर कृपया हा प्रसाद खाल्ला आणि तुम्ही मांसाहार केला असं अजिबात चालणार नाही. म्हणून हा प्रसाद खाताना मांसाहार होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि तसं पण दोन दोन डिसेंबर ते सात डिसेंबर आपल्या घरात मांसाहार, मद्यपान, काही शिवीगाळ वगैरे कृ असं वाईट कृत्य होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. महिलांनीसुद्धा आपल्या घरात शांतता कशी राहील, महिला असो पुरुष असो, घरातल्या प्रत्येक व्यक्तीने शांतता ठेवायची आहे. महिलांनी आपल्या घरात हळदीचे काही उपाय करायचे आहे. उद्यापासून ते सात तारखेपर्यंत तुम्ही आपल्या घरात रोज महिलांनो हळदीचे उपाय करा, सोन्यासारखं सुख नक्की येईल. तर उद्या काय करायचं आहे महिलांनो, लवकर उठा, आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून, अगदी लहान मुलं असतील मोठे असेल सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करायची आहे. गुरुग्रह शुक्रग्रह इतका मजबूत होईल की तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. म्हणून नक्की हा उपाय करा. आपल्या घरात सुद्धा थोडंसं गोमूत्र पाण्यात टाका, थोडी हळद टाकायची आहे, थोडं गुलाबजल असेल, गंगाजल असेल, हे पाणी कान्याकोपऱ्यात शिंपडून द्यायचं आहे. अगदी अंगणात सुद्धा थोडंसं शिंपडून द्या, यामुळे लक्ष्मी घरात खेचून येईल. मार्गशीर्ष महिना सुरू आहे, घरातली सर्व नकारात्मकता निघून जाईल आणि लक्ष्मी आनंदाने तुमच्या घरात येईल. म्हणून हे पाणीसुद्धा हळदीचं पाणी नक्की शिंपडा. आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन रोज करा महिलांनो सात तारखेपर्यंत. बघा खंडेरायांची भरभरून कृपा होईल. तसं पण पाच तारखेला आपल्या माता लक्ष्मीचा गुरुवार आहे, त्या दिवशी तर आपण करणारच आहोत. राहिलेले दिवससुद्धा रोज आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन नक्की करा.
त्याचबरोबर आपलं मुख्य दार उद्या पुसून घ्यायचं आहे. हळद हळद ओली करायची आहे, फक्त हळद ओली करा, पाणी टाकून हळद ओली करायची आहे आणि एक स्वस्तिक मुख्य दारावर काढायचं आहे, एक स्वस्तिक देवघराच्या भिंतीवर, एक स्वस्तिक किचन ओट्याच्या भिंतीवर, एक स्वस्तिक तुम्ही जिथं पैसे ठेवतात तिथं आणि एक स्वस्तिक आपली मुलं जिथं अभ्यास करतात त्यांचा स्टडी टेबल असेल किंवा ज्या भिंतीजवळ ते अभ्यास करतात, म्हणजे त्यांची दृष्टी त्या स्वस्तिकावर रोज पडली पाहिजे, असंच त्यांच्या समोर एक स्वस्तिक महिलांना जरूर काढायचं आहे. बघा तुमच्या मुलांची सोन्यासारखी प्रगती होईल. असे चार पाच स्वस्तिक उद्या महिलांना नक्की काढा. हळदीचे हे उपाय तुमच्या घरात सोन्यासारखं सुख नक्की घेऊन येईल. आणि मी तुम्हाला सांगितलं की आपल्या देवघरात अखंड दिवा आपल्याला सहा दिवस तरी लावूनच ठेवायचा आहे आणि एका खोबऱ्याच्या वाटीत भंडारा भरून ठेवा आणि सहा दिवस ती वाटी हलवू नका. सातव्या सहाव्या दिवशी म्हणजे सात तारखेला चंपाषष्ठीच्या दिवशी शनिवारी ती वाटी काढून घ्यायची, चारी दिशांना तो भंडारा उधळून द्यायचा आहे आणि ते खोबरं सुकं खोबरं आपण सर्वांनी सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. झालंच तर रोज तुम्हाला कापूर जाळता आला ना या पाच सहा दिवसात तर नक्की जाळायचा आहे. कापूर जाळायचा आहे आणि त्यावर लोबान किंवा गुगल असेल आणि दोन दोन लवंगा जाळत जा. या पाच सहा दिवस तरी हा उपाय आवर्जून करा. घरातली जी काही नकारात्मकता असेल ती संपूर्ण नष्ट होईल आणि घरातली सात जन्मांची दरिद्री गरिबी नष्ट होऊन घरात सुख शांती येईल, मुलांची भरभरून प्रगती होईल. आता मुलांची खूप अडीअडचणी असतील तुमच्या मुलांच्या आयुष्यात, शिक्षणात काही अडीअडचणी येत असतील, नोकरीत काही अडीअडचणी येत असतील, लग्न कार्यात अडीअडचणी येत असतील, आर्थिक टंचाई असेल तर काय करायचं? मुलं जेव्हा पण शाळेत जात आहे, मुलं कॉलेजला जात आहे, नोकरीला जात आहे, मुलांना ना हळद लावून मग बाहेर पाठवा. बघा या पाच सहा दिवसात मुलांची इतकी प्रगती होईल, अडलेली कामंसुद्धा मुलांची व्हायला लागतील. खंडेरायांचं नाव घ्यायचं आणि मुलांना तो भंडारा लावायचा आहे. म्हणजे जे आपले घर देवघरात आपल्या हळदी कुंकवाच्या करंड्यामधून जरी तुम्ही लावलं तरीही चालेल, पण हळदीचं बोट मुलांना जरूर लावायचं आहे. मुलगा मुलगी लग्नात अडचणी येत असतील तर रोज आंघोळीच्या पाण्यात त्यांच्या हळद टाकून आंघोळ करायला सांगा. कितीही अडीअडचणी असू दे, या पाच सहा दिवसात सर्व अडचणी संपून जातील आणि मनायोग्य स्थळ नक्की चालून येईल. नक्की तुमच्या मुलांचं योग्य ठिकाणी योग्य मुलाशी योग्य मुलीशी नक्की लग्न होईल. म्हणून आईवडिलांनी हे उपाय आवर्जून करा. हळदीचे उपाय तर झालेच पाहिजे. आणखीन एक उपाय सांगते. गाय तुमच्या घराजवळ जर गाय येत असेल तर थोडीशी चिमूटभर हळद ग गव्हाचं पीठ म्हणजे कणिक मळताना घालायचं आणि ती चपाती पिवळी धमक चपाती थोडीशी चिमूटभरच हळद घाला आणि ती चपाती, पहिली ताजी चपाती बनवून घ्यायची, त्याला गाईचं तूप लावायचं, थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आणि ती चपाती आपल्या हाताने गाईला खाऊ घाला. हे पाच सहा दिवस जर करता आलं ना, नक्की करा. महिलांनी करा, पुरुषांनी करा, पण कणकेमध्ये थोडीशी हळद टाकून कणिक भिजवा. तुम्ही पण तशा चपात्या खाल्ल्या काही हरकत नाही. अगदी चिमूटभर हळद टाका आणि मग कणिक मळायची आहे. संपूर्ण नष्ट होईल तुमच्या घरातील जी आर्थिक टंचाई असेल, संपूर्ण नष्ट होईल आणि घरात पैसा येऊ लागेल. असा छान सोन्यासारखा उपाय आहे. थोडीशी हळद टाकून कणिक मळा आणि पहिली चपाती गाईला खाऊ घालायची आहे. तूप आणि गूळ लावून खाऊ घाला. बघा, गोमाताच काय सर्व देवी देवता प्रसन्न होईल. आपली माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड वास करेल. असे हे उपाय आहे, नक्की करायचे आहे. महिलांनो, नक्की हे उपाय करा. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, पुरुष मंडळींनी हे उपाय केले तरीही चालेल. रोज आपल्या देवघरासमोर थोडासा कापूर आणि दोन दोन लवंगा पण जाळायच्या आहे. मुलांच्या ज्या अडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील आणि मुलांची, घरादाराची, संपूर्ण कुटुंबाची नक्की भरभरून प्रगती होईल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.